नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाज्योतीचं 5 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या अंतर्गत महाज्योतीमार्फत जी मिलिटरी भरतीसाठीची जे पूर्व प्रशिक्षणाकरता भरती प्रक्रिया केली जाते, तर त्याच्या संदर्भातलं हे आलेलं अपडेट आहे. तर याच्यासाठीचा प्रशिक्षणाचा कालावधी जो असतो मिलिटरी भरतीसाठीचा 6 महिन्याचा असतो. विद्यावेतन जे आहे ते 10,000 प्रति महिना, 75% उपस्थिती असल्यास एक रकमी आकस्मिक निधी जो आहे तर तो 12,000 एक वेळे असणार आहे. योजनेचा लाभासाठी पात्रता जी आहे तर ती विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागास विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातून असावा. विद्यार्थी 10वी वर्ग उत्तीर्ण केलेला असावा. विद्यार्थ्याची अंतिम निवड छाननी परीक्षेद्वारे करण्यात येईल. विद्यार्थ्याचे किमान वय 17 ते 19पेक्षा जास्त असू नये. चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्र महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. वैद्यकीय अर्हता जी आहे तर उंची जी आहे पुरुष उमेदवारासाठी 157 सेंटीमीटर, कमीत कमी 152 सेंटीमीटर, महिला उमेदवार असाल तर 152 सेंटीमीटर, पुरुष उमेदवारांना छाती जी आहे तर 77 सेंटीमीटर आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर 72 सेंटीमीटर इतकी. प्रशिक्षणाकरता द्यावयाच्या अनिवार्य वैद्यकीय मानके जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. मिलिटरी भरतीसाठी पूर्व प्रशिक्षणासाठी लेखी व शारीरिक परीक्षेचा अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण दिले जातं. प्रशिक्षण जो आहे 6 महिन्याचा कालावधीसाठी असतं. प्रशिक्षण अनिवासी स्वरूपाचं असेल. प्रशिक्षण हे ऑफलाईन स्वरूपाचे देखील असेल. याच्यामध्ये अर्ज करू शकतात इतर मागासवर्ग OBC 89%, sorry 59%, विमुक्त जाती VJA, भटक्या जमाती NTB, भटक्या जमाती क NTC, भटक्या जमाती ड NTD आणि सोशली बॅकवर्ड क्लास 6% असे एकूण 100%. अनाथ जर असेल तर 1% आरक्षण आहे. प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% आरक्षण आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जे आहेत आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, त्यानंतर 10वीचं गुणपत्रक, अनाथ प्रमाणपत्र, अनाथ असाल तर त्याचं प्रमाणपत्र. अर्ज कसा करायचा आहे तर mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील ॲप्लिकेशन फॉर मिलिटरी भरती 2025-26 ट्रेनिंग यावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. तर अर्ज भरण्यासाठी तुम्हाला काही अडचण असेल, काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. अर्ज जो आहे तर तुम्हाला 15 मार्च 2025पर्यंत अंतिम मुदत राहणार आहे. इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. काही शंका आल्यास तुम्हाला इथं संपर्क क्रमांक आणि ईमेल ID देण्यात आले आहे, त्याच्यावरही तुम्ही संपर्क साधू शकता. महाज्योतीचं मिलिटरी भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं. धन्यवाद.